प्रश्न, पाणी तोंडात घेते तेव्हा त्यांना काय फायदा होतो? उत्तर, चेहऱ्याची चमक वाढते. प्रश्न, पुढच्या बिळात जीभ का टाकतात? उत्तर, जास्त संवेदना मिळते म्हणून. प्रश्न, खालची जागा काळसर का असते? उत्तर, कायम झाकलेली असते म्हणून. प्रश्न, जाड गुफेचा आकार कसा असतो? उत्तर, थोडा मोठा असतो. प्रश्न, झाडावर पाय पसरून बसली तर काय दिसते? उत्तर, इज्जत. प्रश्न, खालचे केस कुरळे का होतात? उत्तर, त्यांना ऊन मिळत नाही म्हणून. प्रश्न, कोणत्या प्रकारचा खूप आवडतो? उत्तर, जास्त जाड असलेला. प्रश्न, करत असताना का करते? उत्तर, नियंत्रण सुटते म्हणून. प्रश्न, योग करताना किती सेमी मोठी होते? उत्तर, दीड सेंटीमीटरपेक्षा जास्त. प्रश्न, मेहुणीची कोणती गोष्ट दाजींना खूप आवडते? उत्तर, पूर्ण मेहुणीच आवडते. प्रश्न, घोडी पद्धत कधी वापरतात? उत्तर, बदल हवा असतो तेव्हा. प्रश्न, मेहुणी दाजीच्या घरी आंघोळ करताना आतून कडी का लावत नाहीत? उत्तर, मुद्दाम खोडकरपणा करते.